चंदगडमधील दोघांना अवैध गोवा बनावट दारूसह अटक, पाठलाग करून कार पकडले. बेकायदा गोवा बनावटीची दारू वाहतूक करताना आंबोली पोलिसांनी पाठलाग करून कोल्हापूर येथील दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 1 लाखांच्या दारूसह 5 लाखांची कार असा 6 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे दारू पकडण्यासाठी चौकुळ ग्रामस्थांनी पोलिसांना सहकार्य केलं. त्या ठिकाणी रास्ता ब्लॉक करून गाडी अडवण्यासाठी मदत केली. सतीश भीमराव आर्दळकर, वय 37, राहणार अडकूर, चंदगड, कोल्हापूर. अविनाश दशरथ पाटील, 32 वर्ष, राहणार बोंदुर्डी, चंदगड, कोल्हापूर अशी संशयितांची नाव आहे. गाडीची तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीच्या विविध ब्रँडचे 20 बॉक्स दारू आढळून आले, ज्यांची किंमत सुमारे 1,02,000 रुपये आहे. दारूसह 5 लाख रुपये किमतीची इनोव्हा गाडी असा एकूण 6,02,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलाय. त्यांचा पंचनामा करण्यात येऊन गुन्हा नोंद करण्याची व अटकेची कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केले. या पथकात हवालदार संतोष गलोले, रामदास जाधव, लक्ष्मण काळे, मनीष शिंदे आणि गौरव परब यांचा समावेश होता. सोमवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास आंबोली पोलीस दूरक्षेत्रावरील पोलीस पथक वाहनांची तपासणी करत होतं. यावेळी कार सावंतवाडीकडून कोल्हापूरच्या दिशेने येत असताना पोलिसांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र चालकाने न थांबता गाडी वेगानं पळवून नेली. यावर पोलिसांनी तातडीने गाडीचा पाठलाग सुरू केला. चौकुळ रस्त्यावर पाठलाग सुरू असताना पोलिसांनी चौकुळ येथील स्थानिक लोकांना रस्ता अडवण्यास सांगितलं. स्थानिकांच्या मदतीने अखेरीस ही गाडी थांबवण्यात पोलिसांना यश आलं.